दापूर येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयामध्ये रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसावी जयंती उत्साहात साजरी झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्कूल कमिटीचे चेअरमन श्रीराम आव्हाड हे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून प्रसिद्ध शिवव्याख्याते रयत सेवक पोपटराव पवार हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये युवा नेते उदय सांगळे, प्रसिद्ध उद्योजक किशोर राठी, प्रसिद्ध उद्योजक थोर देणगीदार आर एम आव्हाड तसेच रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य मोहन काकड हे उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस व पर्यवेक्षक योगिता मुर्तडक यांनी स्वागत केलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते कर्मवीरांच्या प्रतिमेला अभिवादन करून जयंती निमित्त विद्यालयात आयोजित रांगोळी स्पर्धा व कृत्रिम बुद्धिमत्ता प्रदर्शनाचं उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस यांनी प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय करून दिला. पर्यवेक्षक मुर्तडक यांनी विद्यालयाच्या प्रगतीचा आलेख उपस्थितांसमोर मांडला. दापूर गावातून कर्मवीरांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक झांज व लेझिम पथकाच्या तालासुरात काढण्यात आली. अतिशय शिस्तबद्ध अशा मिरवणुकीने संपूर्ण गावाचं लक्ष वेधलं. इयत्ता दहावी परीक्षेतील गुणवंत तसेच विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेले विद्यार्थी, कर्मवीर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या स्पर्धांमधील यशस्वी विद्यार्थी या सर्वांचाच आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते विविध पारितोषिकं देऊन गौरव करण्यात आला. विद्यालयातील गुणवंत व विद्यार्थीप्रिय शिक्षक भंडारी माणिक तसेच बाविस्कर संगीता यांना समस्त ग्रामवासियांतर्फे आदर्श शिक्षक पुरस्काराने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी युवा नेते उदय सांगळे, उद्योजक किशोर राठी, आर एम आव्हाड यांनी आपली मनोगत व्यक्त केली. विद्यार्थ्यांचीही यावेळी भाषणं झाली. प्रमुख वक्ते पोपट पवार यांनी कर्मवीरांचा जीवनपट अतिशय ओघवत्या व प्रभावी शैलीत विद्यार्थ्यांसमोर मांडला. कार्यक्रमासाठी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, गावच्या सरपंच वनिताताई बाळासाहेब आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल सोनवणे, उपाध्यक्ष भगवान आव्हाड, प्रसिद्ध उद्योजक व शाळेचे हितचिंतक शरद आव्हाड, गणेश आव्हाड, गुरुकुल शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष डॉक्टर योगेश आव्हाड, स्थानिक सल्लागार समिती निवृत्ती तुकाराम घुगे, शिवाजी शेठ दराडे, श्रीराम काकड, समाधान शेठ आव्हाड, अमोल आव्हाड, भगवान आव्हाड, पी डी दराडे, भाऊसाहेब कांदे, तेजस आव्हाड, चापडगावच्या सरपंच यमुनाबाई आव्हाड, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य संतोष आव्हाड, थोर देणगीदार श्रीमती सुमती रामनाथ आव्हाड, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, पंचक्रोशीतील पालक व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थी, ग्रामस्थ व सर्व उपस्थितांसाठी मिष्टान्न भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन म्हस्के सर, खाडे सर यांनी केलंय, तर आभार चौधरी जी एस यांनी मानले.
अतिशय काटेकोर नियोजन व सर्व सेवकांचा सहभाग असल्यामुळे हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
पापुटराव पवार यांचं आत्ताच आपल्याला भाऊराव पाटलांबरोबरचं सर्व मार्गदर्शन मिळालं. मी पण आज पहिल्यांदाच भाऊराव पाटलांबद्दलचं एवढं डिटेलमध्ये मार्गदर्शन पहिल्यांदाच मला समजलं. मी पुष्कळ शाळांमध्ये गेलो, परंतु मला एवढ्या डिटेल्समध्ये हे मार्गदर्शन मिळालेलं नव्हतं. तसेच डॉक्टर रमेश काळे, कचरू नाना भट, सरपंच विनताताई आव्हाड, अनिल भाऊ सोनवणे, पोलीस पाटील साबळेसाहेब व इतर मान्यवर, इथे दातृत्वमध्ये असलेले खूपसे वरिष्ठ गावकरी, मी त्यांनाही मी नमस्कार करतो, कारण त्यांच्या दातृत्वामुळेच ही शाळा इतकी भरभराटून खूप सुंदर असे विद्यार्थी घडवण्याचं काम सदैव करत आहे.
वृक्ष संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवलेला आहे. याच वटवृक्षाची एक शाखा ही दापूर या गावी एकोणावीसशे साठ साली स्थापन झाली. या शाखेमध्ये बघा, सुरुवातीला फक्त एकशे दहा विद्यार्थी होते, परंतु सध्या आपल्या विद्यालयामध्ये जवळजवळ सातशे सहासष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ही वाढ फक्त संख्यात्मक झालेली नाहीये, तर ही वाढ गुणात्मक सुद्धा झालेली आहे. आपलं जे विद्यालय आहे ते सध्या अगदी प्रगतीपथावर आहे. आज आपण कर्मवीरांचे स्मरण करतोय. या स्मरणाच्या निमित्तानेच त्यांनी दापूर गावात हे जे काही रोपटं लावलेलं आहे त्या रोपट्याच्या प्रगतीचा आढावा घेणं हे या कार्यक्रम कार्यक्रमाच्या.
मुहूर्तमेढ करणारे आणि शिक्षणरूपी ज्ञानगंगा महाराष्ट्रातील खेडोपाडी बहुजन वंचित शेतकरी कुटुंबापर्यंत घेऊन जाणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे अडोतीसवा जयंती सोहळा आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. दरवर्षी होणारा हा आनंदोत्सव सोहळा खर तर आम्हा रयत परिवाराला एक नवीन ऊर्जा देत असतो. या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने आलेले सर्व व्यासपीठावरील मान्यवर, ग्रामस्थ व पाहुणे, शिक्षणप्रेमी यांचं मी विद्यालयाच्या वतीने सर्वप्रथम मुख्याध्यापक म्हणून हार्दिक स्वागत करतो. Scout clap go.
ओके, तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आता पाहुण्यांचा परिचय या ठिकाणी मी देत आहे, जे मान्यवर आपल्या समोर स्थानापन्न झालेले आहेत. त्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीराम शेठ आव्हाड साहेब हे एक जागरूक व्यक्तिमत्व, शिक्षणप्रेमी असून स्थानिक स्कूल कम स्थानिक स्कूल कमिटीचे ते चेअरमन आहेत.
त्या बॉडीचे सदस्य आदरणीय मोहन शेठ काकड, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्रीराम शेठ आव्हाड, ज्यांनी ज्यांच्या दातृत्वातून अनेक शाळांना, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांना मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आहे, ते आदरणीय किशोरजी राठी साहेब, ज्यांनी आपल्याला कर्मवीर अण्णांचा इतिहास सांगितला, ते पोपटरावजी पवार सर, उपस्थित असलेले आपल्या सरपंचताई वनिताताई आव्हाड, यमुनाताई आव्हाड, कचुनाना आव्हाड, रामदाजी आव्हाड, भगवानजी आव्हाड, योगेश आव्हाड, आर एम आव्हाड साहेब, आव्हाड साहेब आता या ठिकाणी आलेले आहेत. आपले पोलीस पाटील ज्ञानेश्वरजी साबळे, प्रभाकरजी दराडे, सागरजी आव्हाड, तेजस आव्हाड, निवृत्तीजी घुगे, संतोष आव्हाड, अनिल सोनवणे, शरद आव्हाड, आदरणीय वासुदेव बाबा आव्हाड, कुणाल आव्हाड आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे खूप उशीर झाला आणि ज्या कर्मवीरांचा इतिहास आपल्या पुढे यायला पाहिजे तो खरं म्हणजे पवार सरांनी आणि ती एक आपल्या शाळेची कन्या, तिने खूप सुंदर असं वक्तृत्वातून भाऊराव अण्णांचा इतिहास आपल्या समोर मांडला. तिच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. ज्या कर्मवीरांना
ठाव घेत, सुख आणि दुःख यांच्या वळण वाट्यांवर मन आसवांनाही वाव देत. खरंच जगायचं कसं याची आदर्श आणि सुंदर प्रेरणा देऊन जातात कर्मवीरांना. म्हणून तर त्यांना करावीशी वाटते ही वक्तृत्वरूपी ज्ञानवंदना, ही वक्तृत्वरूपी ज्ञानवंदना. नमस्कार, मी इयत्ता नववी ची विद्यार्थिनी मनस्वी सागर आव्हाड. आज कर्मवीरांच्या जयंती निमित्ताने माझा विषय मांडतात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे शैक्षणिक कार्य. ज्ञानाचा दिवा प्रत्येकाच्या मनामध्ये चेतवणारे, इथल्या प्रत्येकात स्वाभिमान फुलवणारे, देव दगडात नसतो तर देव इथल्या माणसात असतो हे हेरून इथल्या प्रत्येकात माणुसकी प्रेरणारे लोकमहर्षी, शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. महाराष्ट्र आंजन कांजन कडेकपारींचं राज्य. भलेही रत्नांच्या खाणी या मातीत नसतीलही, परंतु पृथ्वी मोलाची लाख रत्ने याच मातीत जन्माला आली आणि त्यापैकी एक म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कुंभोज येथील गंगा मातेच्या पोटी या महामानवाचा जन्म झाला. चिनी भाषेत ना एक म्हण आहे, तुम्हाला जर काही महिन्यांसाठी तरतूद करायची असेल तर धान्य पेरा, काही वर काही वर्षांसाठी तरतूद करायची असेल तर फळा झाडे लावा, आणि जर तुम्हाला
विद्यार्थी आहे आणि नाईन्टीन सिक्स्टी नाईनला म्हणजे एकोणसत्तर साली मी इथून एस एस सी पास होऊन मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर आता ह्या अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये मला ॲडमिशन मिळालं, कारण चांगले मार्क्स होते म्हणून. आणि त्यानंतर मला इंजिनिअरिंग करायचं भाग्य लाभलं. इंजिनिअरिंग नंतर मी मॅनेजमेंटचे कोर्सेस वगैरे करून माझा स्वतःचा आता उद्योग मी स्थापन केला. पंचवीस वर्ष शिक्षण, पंचवीस वर्ष नोकरी आणि गेली पंचवीस वर्ष उद्योग, अशा प्रकारचे जीवन हे मी साध्य करू शकलो. लहानपणापासून कर्मवीरांचा जो आदर्श आहे त्या आदर्शाला समोर ठेवून कमवा आणि शिका अशा प्रकारची जी भावना कर्मवीरांनी आमच्या मनामध्ये रुजवली त्यावेळेस आणि ती आतापर्यंत आम्ही तशी चालू ठेवलेली आहे, ती परंपरा चालू ठेवलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी आता तुम्ही फार भाग्यवान आहात. चांगल्या प्रकारची शाळा तुमच्याकडे आहे, चांगल्या प्रकारचे हॉल्स आहेत, चांगल्या प्रकारचे.
आता जे या मुलीने जे भाषण केलं कर्मवीरांच्या बाबतीत, तिचा उत्तर विभागामध्ये नंबर आलेला आहे. उत्तर विभागामध्ये तिचा नंबर आलेला आहे आणि आपण तिचे भाषण आता ऐकलंच. आपण किती मोठे किती बोलू शकतो, पण तिची बोलण्याची लबाब जी आहे ती किती खाली आणि किती वर जात होती आणि ती बोलत कशी होती, तिचं धाडस काय होतं, हे धाडस सहजासहजी पैदा होत नाही. आणि हे काम फक्त रयत शिक्षण संस्थेमध्येच होतं, तिथंच शिकवलं जातं. रयत शिक्षण संस्था ही कर्मवीरांना जेवढे शिकले तेवढंच मला कृपया शिकता आलं, याच्यामुळे जास्त शिकता आला नाही, मॅट्रिक पर्यंत जाता आला नाही आणि भाऊराव पाटलांना देखील जाता आला नाही. पण शिक्षणामध्ये त्यांनी जे कार्य केलं ते या.
ही आगळी आणि वेगळी रयत शिक्षण संस्था आहे. जगामध्ये संत झालेले असतील, अरे जगामध्ये संत झालेले असतील, पण कर्मवीर अण्णा नावाचे एक संत, एक आगळा आणि वेगळा संत म्हणजे कर्मवीर अण्णा. आता तुम्ही म्हणाल कसं काय? अरे जे का रांजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेच जाणावा. मग गोर गरिबांसाठी जेव्हा दहा हात अस्पृश्य होते, ठिकठिकाणी जाती भेदाचं वादळ होतं, माणसाला माणूस म्हणून जगता येत नव्हतं ना.
तेव्हा माझ्या कर्मवीर अण्णांनी या सगळ्या जातीची माणसं एक जागी आणली आणि त्यांना शिक्षण दिलं. अरे जगाचा आगळा आणि वेगळा साधू म्हणजे माझे कर्मवीर अण्णा होय, माझे कर्मवीर अण्णा. मुळात आयतवाड्याला जन्म झाला. अरे नुसतं खेळ कुठेतरी शेती नांगर वखार, त्यात हे बाळ वाढलं गेलं. देव गोंडा पाटील त्यांचे मुलगा पायगोंडा आणि पायगोंडाचे चिरंजीव म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. पहा पोरांनो, ठेच लागली ना, ठेच लागल्यानंतर तुम्ही जागे होता ना, ते हे उदाहरण मी सांगतोय. ठेच लागल्यावरती.
कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आलेले प्रमुख अतिथी, युवकांचे स्फूर्तिस्थान युवा नेते उदयभाऊ सांगळे हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही मी विद्यालयाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर माननीय श्री किशोरजी राठी साहेब, संचालक ॲडव्हान्स एक्झाम, हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही आभार मानतो. माननीय मोहन शेट्टी काकड, जनरल बॉडी सदस्य, तेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचेही आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी जे प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी आले, एकाच फोनवर पोपटरावजी पवार सर, रयत सेवक, अतिशय सुंदर अशा प्रकारे थोडक्यात कर्मवीरांचं बालपण, पूर्ण जीवन पण त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.